जय भीम जय महाराष्ट्र आज आनंदाचा असा दिवस आहे मी निवडणूक निर्णय अधिकारी धाराशिव उस्मानाबाद अभिनंदन करतो आभार मानतो त्यांनी कायद्याने काम केला कुठल्याही कशाला निवडणूक अधिकाऱ्यावर प्रेशर येऊ शकत आहे पण कायद्याने काम करत असताना या ठिकाणी आमच्या पूर्व आश्रमीचे काही सहकारी डायरेक्ट नाव घेतो ओमराज उम्रा निंबाळकर त्यांचे भाऊ ठाण म्हणून वकील घेऊन बसले दुसऱ्या उमेदवाराकडून आमच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचा प्रयत्न केला वकील उभा केले लेखी ऑब्जेक्शन के घेतले ऑब्जेक्शन काय घेतले तर गुन्ह्याचे आठ का असतील ते काय म्हणतात तर अकरा गुन्हे येतात आठ दाखवले अरे तीन फायनल झाले ना ते गुन्हे आत्ता दाखवत असतील परंतु प्रॉपर्टी बद्दल साहेबांनी सांगितलं हे व्यासपीठ नाही अथॉरिटी नाही की त्यांनी माझ्या आणि मालमत्तेच्या किमती कराव्या हे निग्लिजिबल आहे आणि असं असताना सुद्धा त्यांना माहिती आहे माझ्या लिंगायत समाजामध्ये माझ्या सगळ्या शिवसैनिकांमध्ये आज हे उद्धव सेनेचे शिंदे साहेबाचे शिवसैनिकांना माहिती आहे रात्रीचा दिवस करून भाऊसाहेब आंबेडकरांनी सर्व पणाला लावलेला आहे आणि अन्नछत्र काय असेल ते आणि आता कुठे तेरा वर्षानंतर मला माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी न्याय दिला तेरा दिवसात न्याय दिला आमचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत आमचे अण्णा जाधव साहेब आहेत आमचे प्रवीण जे आहेत आणि इतर आमचे कोले साहेब आहेत या आणि महासाहेब आहेत आणि सुजात आंबेडकर साहेब यांनी विश्वास ठेवला अनेक फोन गेले त्यांना माहिती आहे पैलवान या ठिकाणी जर उतरला तर या ठिकाणी आंधळकरांचा रक्तपत्र हिंद केसरी अन्न बिराजदार अप्पा अन्न माझे सडू होते आणि हे पैलवानी रक्त तुला सळो कि के पळो केल्याशिवाय राहणार नाही आणि तू ओमराजे साहेब अर तुरण नाही बोलत मी तुम्हाला तुम्ही आजच तिसऱ्या नंबरला गेला आज विशेष तुमचा संपला आता खरी लढाई आमच्या शंका बाळगायचं कारण नाही आता खरी लढाई ज्या वेळेला होईल आम्ही आता मैदानात आलेलो आहे अहो हे शक्य आहे काय सीबीआयचं काय अमक्याचं काय तमक्याचं काय काय करू शकल नाही कोण गवत या ठिकाणी उपट्ट आला नाही सच्चाईची लढाई मी लढतोय धर्मानं चालतं अधर्मानं तुमच्यासारखं नाही आमचा पक्ष खरा फोडला शिवसेनेतनं बाहेर पडलो त्याला कारणीभूत हो अमराजे निंबाळकर आहे मला त्या ठिकाणी जगू दिल नाही जातीवाद केला तू जाऊन कुठावर चालत होता आम्हाला माहिती आहे आणि आज बारशीतली जनता ऐंशी टक्के मतदान भाऊसाहेब आंधळकरला करणार माझा हा दलित बांधव किंवा सगळे वंचित आघाडीतले सगळा घटक एम आय एम या ठिकाणी आहे या ठिकाणी मला काय हे मतदान देणार त्याचप्रमाणे माझा लिंगायत बांधव अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये या महायुतीच्या या सरकारला एक जागा आले नाही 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 जातीवाद करत मी लिंगायत दिसला का वापर केला जातो का लिंगायतवाणी या ठिकाणी साडेपाच लाख मतदार आहे तुम्ही का उघडला आजच्या इथल्या नेत्या सुद्धा जे विविध पक्षात लिंगायताचे नेते असतील त्यांना माझा प्रश्न आहे समाज तुम्हाला विचारतोय की तुम्ही आपल्या लिंगायता करता काय केलं ज्या प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी तीन उमेदवार लिंगायताचे दिले सरकारनं दिले नाही हाच या बहुजन आघाडीचा आता लिंगायत समाज माझा मराठा बांधव असतील ओबीसी आमचं सत्तावन्न टक्के आहे ओबीसी मी ओबीसीत नाही ओबीसी बांधव असतील हे सगळे माझा दलित बांधव मुस्लिम बांधव हे सगळे आम्ही एक आहे आता हे प्रस्थापिताचे धाबेदार आणलेले आहेत प्रस्थापिताला आता सळोगी पळ करून सोडणार आहे माझा प्रतिस्पर्धी ओम राजे राहिलाच नाही लोकांना वाटतय गोगल गाय आणि पोटात पाय अशी अवस्था आहे त्या माणसाची आम्ही आयुष्य घातलं ना तुझ्यासाठी गेल्या वेळेला कुणा करता भांडलो करता आम्ही मतदान मागितला ओम राजे तुमच्याकरता मतदान मागत होतो आम्ही आणि तुम्ही आता गरीबी दाखवताय कुठं काहीतरी दाखवताला काहीतरी उग हे समाजाला माझ्या युवा वर्गाला माझ्या इथल्या विद्यार्थी विद्यार्थीला या ठिकाणी मेडिकल हब पाहिजे शैक्षणिक हब पाहिजे कार ह्या ठिकाणी उद्योगधंदे इथं उद्योग आले पाहिजे उद्योगधंदे आल्यानंतर नोकरीला माझा माणूस धाराशिव वरून पुण्याला किंवा मुंबईला गेला नाही पाहिजे माझ्या आई वडील इथं काम केलं पाहिजे या ठिकाणचं पाणी एकोणीस सी आणायचं आहे तुळजापूर मध्ये साखर कारखाना आपलाय हो घातलेला अडचणी भरपूर आणल्या कायद्यानं मला कुठेही ठेवायचा प्रयत्न केला परंतु बजरंग बलीचा हा भक्त आहे रामाचा हा भक्त आहे माझ्या दस्तगीर दर्गा असतील किंवा इतर असतील माझं मशिदीमध्ये ऑफिस होता शिवसेनेचा हे कुठेही महाराष्ट्रामध्ये नाही माझे बांगी साहेब तिथे स्वयंपाक करतात म्हणजे जेवाला वाढवतो वाटतात असं संवाद याचं वातावरण या ठिकाणी आहे आणि माझ्या आंबेडकर साहेबांनी बहुजन विकास पार्टी याच करतो वंचित पार्टी या ठिकाणी काढली त्याचा उद्देश प्रत्येक समाजातला मराठा धनगर कोळी माळी साळी त्यातला उपेक्षित जो आहे जो वंचित आहे त्या वंचिताची मोळी बांधल्यानंतर तिसरा पर्याय या देशाला दिल्याशिवाय आंबेडकर साहेब राहणार नाहीत आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही या ठिकाणी उतरलो आहे आता खरी लढाई या ठिकाणी आमच्या काय म्हणतात आमच्यामध्ये मी आया बहिणीला तसंच बोलतो माझ्या आया बहिणी आहेत त्या माझं मोठ मोठे आंदोलन झाले महिलांचं आंदोलन झालं फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या जाळल्या रिकव्हरी बंद केली भाऊ साहेबांना त्या महाराष्ट्रामध्ये अख्ख्या जी आर काढाव लागले गव्हर्नमेंटला बाकी उद्योग मी काय ते पुन्हा तपासणार नाही तर आता माझा आवाज बसायचा त्यामुळं आजचा विजय फारही होता लय पार थैथायात थैथयात केला पण सच्चाई नेहमी जिंकत असते थोडा त्रास होतो आणि जे आत्ताच्या ज्या निवडणूक निर्णय अधिकारी आणि कर्मचारी किंवा काय आहेत त्यांनी योग्य निर्णय घेतलेला आहे आता ओम राजे तुम्ही तीन नंबरला गेला तुमचा विषय आम्हाला घ्यायचा नाही आता खरी लढाई जी आहे ते घड्याळ आणि आमचं काय आता चिन्ह जे मिळेल वंचित बहुजन आघाडी या दोन मध्ये उमेदवार आहेत त्यांना आम्ही डावलत नाही प्रत्येक जण प्रत्येक ठिकाणी मजबूत आहे जो अपक्ष आहे इतर पक्षात नाही सगळ्यांना माझी विनंती आहे तुम्ही सगळ्यांनी एकत्र मला जर सपोर्ट केला सगळे प्रस्थापित पडवून लावितोन एवढी ठेव आणि तुम्ही सगळे एकत्र आलात तर काय होऊ शकतं हे कुणाचंही तुम्ही काय म्हणतात काय ही होऊ नका कुणाचा यामध्ये विरोध करू नका तुम्ही आम्ही एक आहोत प्रश्न वंचित मध्ये आपण आहोत